पुणे- सोलापूर महामार्गावर अचानक डुक्कर आडवे गेल्याने पोलीस उपनिरीक्षकाचे चारचाकी गाडीवरील नियंत्रण सुटले व गाडी थेट दुभाजक तोडून समोरून येणाऱ्या ट्रकला धडकल्याने मोठा अपघात झालाय. या अपघातात पोलीस उपनिरीक्षक गंभीररित्या जखमी झाले. सोरतापवाडी ग्रामपंचायत हद्दीतील अल्फा पेट्रोल पंपासमोर आज पहाटे 5:30 ते 6च्या सुमारास ही घटना घडली. महेश अंबादास गळगटे असे अपघातात गंभीररित्या जखमी झालेल्या पोलीस उपनिरीक्षकाचे नाव असून त्यांच्यावर लोणी काळभोर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार महेश गळगटे हे बार्शी पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक या दर्जाच्या पदावर कार्यरत असून कामानिमित्त आपली चारचाकी गाडी घेऊन जात असतानाच आज पहाटे पुण्यावरून सोलापूरच्या दिशेने ते निघाले होते. यावेळी सोरतापवाडी हद्दीतील अल्फा पेट्रोल पंपासमोर आले असता अचानक डुक्कर आडवे गेल्याने हा अपघात झाला. दरम्यान डुक्कर आडवे आल्याने ते चालवत असलेल्या चारचाकी गाडीवरील त्यांचे नियंत्रण सुटले व गाडी थेट महामार्गावरील दुभाजक तोडून पुण्याच्या बाजूकडे निघालेल्या ट्रकला धडकली. या अपघातात गळगटे हे गंभीररित्या जखमी झाले. दरम्यान सदर अपघाताची माहिती मिळताच कदम रुग्णवाहिकेचे वैभव कदम व रस्त्यावरील नागरिकांच्या मदतीने गळगटे यांना गाडीच्या बाहेर काढून लोणी काळभोर येथील एका रुग्णालयात दाखल करण्यात आले असून आता त्यांच्यावर उपचार देखील सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळत आहे.